हे बघा, अशा ठिकाणी आपल्याला बारीक बारीक पालक कापून घ्यायची. ही पालकची भाजी खूपच स्वादिष्ट आहे.
पालक शेपू.
पालक शेपू आई तुम्हाला सांगेलच कशी करायची.
चिरायची, ती धुवून काढायची, जे जिऱ्याची, मिठाची, त्याची फोडणी द्यायची, हिरवी मिरची घालायची, शेंगदाणे.
ही बघा आपली पालक शेपू अशी. आणि आज भाजीपाल्याचं आणले सर्व. आणि अशा प्रकारे आपल्याला डेट काढून घ्यायची आहे पालकची खालची निबार. आणि हे बघा, आई कशा बारीक करताय पालक शेपू. एकदम खायला स्वादिष्ट अशी भाजी आहे ही, जेणेकरून 10 रुपयात मस्त आपलं पोट भरवते घराचं, कुटुंबाचं. घरात मोठं कुटुंब असलं एकत्र तर त्यांचं पण. ही जेवणासाठी आपल्याला चपाती का आई, बाजरीची भाकर आई सांगत होती.
बाजरीची, बाजरीची.
बाजरीची भाकर सांग, एकच नंबर लागणार. आता चुलीवरती बघतच राहा या व्हिडिओ. टप्प्याटप्प्याने आता आई कापून घेते बारीक बारीक शेपू आणि पालक अशी कापायची आहे. बघा, तुम्ही बघू शकता जवळून. हे बघा, अशा पद्धतीने आता जवळजवळ 2.5-3 वगैरे ते टाकायचं. आणि ही आपली पालक शेपूची भाजी आणि तिच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आईने. आणि चुलीवरती एकदम स्वादिष्ट अशी भाजी होणार आहे, बघतच राहा. व्यवस्थित धुवून घ्यायची आहे, जेणेकरून काही शेतामध्ये फवारे मारतात ना, मग आमच्या शेतात नाही मारीत, पण हे आता बाजारातून आणलेलं आहे ना, त्याच्यामुळे आता आम्ही धुवून घेतली व्यवस्थित. तुम्ही पण धुवून घ्या. हे बघा, आई बघा स्वच्छ करून घेत आहे भाजीला. आणि एका ठिकाणी आता आपलं तेल गरम होतंय आणि आता व्यवस्थित त्याचं पाणी निथळून आपल्याला कढईकडे टाकायचं.
मटकी केली तुला पाय. आता लगेच भाकरी भेटणार आहे.
अशा पद्धतीने कढईमध्ये आता टाकलेली आहे पालक शेपूची भाजी चिरून बारीक. जिने आईने आताच गरम करून आणलेलं आहे मिरची, मिक्सरमध्ये बारीक करून आणलेलं आहे. शेंगदाणे, मिरची, लसूण, धन.
धन नाही, जिरे. जिरे.
जिरे आणि हळद असेल थोडी. हळद नाही वाटतं.
हळद नाही टाकली भाजी.
हळद नाही टाकेलं. बघा, ही पालकची भाजी मस्त होणार आहे आणि शेपूची. आता याची मस्तपैकी शिजत टाकताना आता वाफ दाबायची आपल्याला 5-10 मिनिटं चांगली.
शिजू दे आता घडीभर. मग आता ती शिजणार आहे, मग ती गोटायची आणि मग राहिलेलं पाणी काढून घालायचं.
आता नंतर कालवण घालायचं, आता फक्त वाफ दाबायची आपल्याला, मस्त शिजून द्यायची. हे बघा, आता झाकण काढून घेतलेलं आहे, वाफ दाबेल. पालक आणि शेपूची आपली भाजी शिजली होती. आता आई मस्तपैकी कालवण घालणार आहे बघा.
एक एक दाबून बाकी झालं मी.
आणि आता मस्तपैकी कालवून घालीन बघा.
घरी जेवढे शाळा करून जेवढे त्यांनी वरतून एवढं मग
तुला
आता हे दाबून घ्या जेणेकरून भाजी थोडीशी पातळ आणि घट झाली पाहिजे.
ते तरपला असन ते पाणी पी पाणी.
हे बघा, मिक्सरमधून चांगले बारीक मिरची ते करून आणलेले आहे शेंगदाणे आणि आता ते टाकलेले आहे. एकदम गावरान पद्धती आणि चुलीवरती भाजी होणार आहे.
दादाला म्हणलो आता लाल वाला
आणि अशा पद्धतीची ही आता घट्ट भाजी होती बघा चुलीवरची गावरान पद्धतीची झणझणीत खमंग आणि चविष्ट भाजी आणि स्वादिष्ट पण.
तो वाला वावर कमी करतो पाणी एक 5 मिनिट बोलाय तो घालून
आता व्यवस्थितपणे हलवून द्यायची आणि उकळून द्यायची आपल्याला 5-10 मिनिटं चांगली चुलीवरती. त्या भाजीतला आरक आणि कस उतरला पाहिजे. हे बघा,
सारा थोडा बोललाच होतो पाण्याला.
मग एक साऱ्यातून पाणी जाते.
बस आता पाय झाली.
आता फक्त उकळून द्यायची आहे आपल्याला ही भाजी, तवर शिजते. अशा पद्धतीने आपली पालक आणि शेपूची एकदम स्वादिष्ट झणझणीत चुलीवरती भाकर झालेली, ते भाजी झालेली आहे.
ये लाकूडच लाव.
आता इथं भाकर पण चालू आहे आईंची बघा, आणि व्यवस्थितपणे अशी भाकर होणार आहे.
ते कुठं गुतलंय काय माहिती.
जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोण करायचं?
मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
भाकर लय पातळ.